धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी राजगृहावर भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत दोन तास चर्चा केली. यावेळी उत्तमराव जानकर यांच्यासह काही कार्यकर्ते देखील उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रात एक झंझावात सुरू केला असताना विविध पक्ष संघटनातील कार्यकर्ते प्रकाश आंबेडकर यांच्याशी जवळीक साधत असल्याचे चित्र आहे. धनगर आरक्षणावरून सध्या राजकारण तापत असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून धनगर समाजाला न्याय मिळत नाही अशी भावना धनगर समाजाची झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर गोपीचंद पडळकर यांनी धनगर आरक्षणाच्या लढाईसाठी प्रकाश आंबेडकर यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. विशेषतः गोपीचंद पडळकर यांची लोकप्रियता आणि त्यांना धनगर समाजात असलेल्या पाठिंब्यामुळेच सांगली येथे झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या जाहीर सभेतून गोपीचंद पडळकर यांना आघाडीत येण्याचे आवाहन करण्यात आले होते. मात्र गोपीचंद पडळकर हे लोकसभेसाठी नाही तर विधानसभेसाठी इच्छुक असल्याने त्यांची ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या चवदार तळावाच्या ठिकाणी सत्याग्रह केला त्या ऐतिहासिक ठिकाणावरून धनगर समाज पुन्हा एकदा सरकार दरबारी धडक मारणार आहे. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला गोपीचंद पडळकर, उत्तम जानकर यांच्यासह धनगर समाजाचे नेते या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. या आंदोलनाची सुरुवात प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये होणार असून त्याचे निमंत्रणही यावेळी देण्यात आले आहे. दरम्यान राजकीयदृष्ट्या ही एक राजकीय घडामोड असून आगामी निवडणुकीत याचा निश्चितपणे परिणाम होण्याची शक्यता आहे. या दृष्टीने गोपीचंद पडळकर, उत्तमराव जानकर यांनी प्रकाश आंबेडकर यांच्याशी बंद खोलीत केलेली चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करणारी ठरणार असल्याने राजकीय वर्तुळात त्यांची जोरदार चर्चा सुरू आहे.
जय मल्हार. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना धनगर समाजाचा आरक्षणाचा अखेरचा लढा यांच्या वतीनं माननीय उत्तमराव जानकर साहेब आणि मी विनंती करतोय की येत्या सत्तावीस फेब्रुवारीला बुधवारी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळे महाड येथून आपल्याला पायी मुंबईला निघायचं आहे. राज्यातल्या सर्व तरुण मित्रांनी, वडीलधारी मंडळींनी, माता भगिनींनी लाखोच्या संख्येनं तिथं उपस्थित राहा.
हा लढा अखेरचा आहे आणि पंधरा दिवसानंतर लोकसभेची आचारसंहिता लागते. आता जर आपण झोपलो तर आपला विषय संपणार नाही, म्हणून आपल्या हातामध्ये एसटीचा दाखला मिळवण्यासाठी हा लढा महत्वाचा आहे आणि ही लढाई एका शेवटच्या टप्प्यावरती आलेली आहे. शासकीय कर्मचारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, सर्व व्यापारी वर्ग आणि मेंढपाळ बंधूंनो, तुम्ही सर्वजण ताकदीनं या. दुसरा आता आपल्याकडे पर्याय नाही. लोकशाहीच्या माध्यमातून आपण सरकारला झुकवून शंभर टक्के सर्टिफिकेट घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही महाड येथे सकाळी दहा वाजता या. तेथून आपण कामोठा पनवेल येथे जाणार आहोत आणि कामोठ्यातून चालत आपण मुंबईच्या विधान भवनाच्या दिशेनं निघणार आहोत. सत्तावीस तारखेला संध्याकाळी नेरूळ येथे आपला मुक्काम आहे, दुसरा मुक्काम परेल येथे आहे आणि एक तारखेला शुक्रवारी दुपारी दोन वाजता आपण विधान भवनावरती धडक मारणार आहोत. आम्ही येतोय, तुम्ही लाखोच्या संख्येने या. आता यामध्ये हयगय करू नका. हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला. मी आणि उत्तमराव जानकर साहेब विश्वास देतो, तुम्ही तीन चार दिवस या समाजासाठी द्या, शंभर टक्के आपला विषय मिटणार आहे. पण तुम्ही ताकदीनं निघा. मराठवाडा, विदर्भ, कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईतल्या सर्व चाकरमान्यांना माझी विनंती आहे, तुम्ही ताकदीनं कार्यक्रमाला या.